शनिवार दिनांक 9 मार्च 2024 रोजी पर्ल चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने जागतिक महिला दिनानिमित्त मोठा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे, इतर व्यासपीठ व काही उपस्थित महिलांनी आपल्या विचारांची देवाणघेवाण केली. या कार्यक्रमात 13 वर्षीय कुमारी जुवेरिया मुजम्मिल शेख हिने इंग्रजी भाषेत महिला दिनानिमित्त भाषण केले व आईवर स्वलिखित कविता देखील सादर केली. कार्यक्रमास उपस्थित सर्व मान्यवरांना फुलांची रोपे देऊन सन्मानित करण्यात आले. या ठिकाणी कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर अर्चना खारे यांचे मार्गदर्शन लाभले. प्रमुख उपस्थिती म्हणून डॉक्टर प्रवीण खारे, पूजा ननुलवार, नगरसेविका पूनम बनसोडे, आयशा मुजम्मिल शेख आदी उपस्थित होते. पत्रकार जमादार एजाज शेख, मुजम्मिल शेख यांचे मार्गदर्शन या कार्यक्रमास लाभले. पर्ल चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष सुभान ढालायत यांनी आपले मत मांडून कार्यक्रमाची शोभा वाढवली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन स्वप्नाली इंगळे यांनी केले व भविष्यात सर्व महिलांसाठी बरेच उपक्रम राबवण्याची हमी दिली. या ठिकाणी पर्ल चॅरिटेबल ट्रस्टचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. अध्यक्ष सुभान ढालायत, उपाध्यक्ष स्वप्नाली इंगळे, सचिव मोहसिन जमादार, सहसचिव वसीम जमादार, खजिनदार शाहबाज पठाण, सदस्य रेहान ढालायत, मुबीन शाकीर हकीम, खलीद ढालायत, अजय जाधव, अखिल शेख हे उपस्थित होते. यानंतर पर्ल चॅरिटेबल ट्रस्टचे सदस्य शाकीर हकीम यांनी उपस्थित सर्व पाहुण्यांचा व मुख्य अतिथींचा आणि सर्व महिलांचे आभार मानले. सर्वांना अल्पोपहार देऊन कार्यक्रमाची सांगता झाली. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.